नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, ज्या जाहिरातीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच नॅशनल हेल्थ मिशन तर्फे वेगवेगळ्या जाहिराती या अगोदरही आपल्या चॅनलवरती प्रकाशित झालेल्या आहेत, तर आपण त्या सुद्धा नक्की पहा. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये थेट वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. कोणतं पद भरलं जाणार आहे? तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूर इथे हे पद आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपलं चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पदाचं नाव आहे पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी. हे मेडिकल क्षेत्राशी निगडीत असलेल्या पदाकरता एकूण सव्वीस वॅकन्सी आहेत आणि मासिक वेतन हे साठ हजार रुपये प्रति महिना हे कंत्राटी पद्धतीने ही आपल्याला जागा भरण्यात येत आहे. त्याच्यामध्ये पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी याच्याकरता क्वालिफिकेशन आपण जर एमबीबीएस व महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची नोंदणी आवश्यक असणं हे म्हणजेच आपण एमबीबीएस असालच, त्याचप्रमाणे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगची नोंदणी आवश्यक अनुभव असल्यास त्या उमेदवारास प्राधान्य दिलं जाईल. तर मित्रांनो, वयाची मर्यादा जी आहे ती विशेषज्ञ व पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी कमाल वयोमर्यादा एकोणसत्तर वर्ष दिलेली आहे. सर्व प्रवर्गासाठी वय वर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. साठ वर्षाच्या आतल्या उमेदवारांना कोणतीही अडचण नाही. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूद्वारे होईल आणि या संदर्भामध्ये काही टीप आहेत. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हतेला पन्नास गुण आणि थेट मुलाखतीमध्ये पन्नास गुण, यासोबतच थेट मुलाखतीची विभागणी ही सब्जेक्ट नॉलेज आहे, रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेज आहे, लीडरशिप क्वालिटी, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटी आणि एक्सपिरियन्स याच्याकरता प्रत्येकी दहा वर्ष दहा मार्क यांनी हे विभागले गेलेले आहेत. तर मुलाखतीचे स्थळ जे आहे ते आरोग्य विभाग, पाचवा माळा, सिव्हिल लाईन, नागपूर महानगरपालिका. मुलाखतीची तारीख सोळा दहा दोन हजार पंचवीस आहे आणि या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही आपले गव्हर्नमेंटचे अधिकृत संकेतस्थळ W W W dot N M C Nagpur dot G O V dot in याच्यावरती उपलब्ध आहे. तिथून आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, शेवटी आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम लाईक या व्हिडिओला येऊ द्या. धन्यवाद.